नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, शेतकरी हा वर्षभर आपल्या शेतामध्ये राबराब राबत असतो आणि आपल्या शेतीमध्ये अथाक प्रयत्न करून, मेहनत घेऊन आपल्या पिकांचं अतोनात मशागत करून चांगलं उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करीत असतो. परंतु अशातच आता जर त्या पिकाला योग्य भाव मिळत नसेल तर शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं, त्याच्यासमोर कोणता प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे आत्महत्येचा. मित्रांनो, अशातच आता कापूस हा शेतकऱ्यांच्या घरामध्ये जमा झालेला आहे आणि त्या कापसाला योग्य भाव तर मिळतच नाही, परंतु जे खरेदी केंद्र आहेत ते सुद्धा आता बंद करून ठेवलेले आहेत. आता शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडून आलेला आहे. हे खरेदी केंद्र कधीपर्यंत सुरू होतील, शेतकऱ्यांना भाव कधीपर्यंत वाढवून मिळतील, हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. हे खरेदी केंद्र बंद करण्याचं कारण काय आहे, सरकारचा याच्या मागचा हेतू काय आहे, हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असल्याचे कारण देत भारतीय कापूस महामंडळाने कापूस खरेदीला ब्रेक लावला. याच आठवड्याच्या सुरुवातीला केंद्र पुन्हा सुरू झाल्याचे जाहीर केले. मात्र 5 दिवसांत केंद्र पुन्हा बंद पडले आहेत. यासाठी काही ठिकाणी सर्व्हरचे कारण पुढे नेले तर काही ठिकाणी शेतकऱ्यांना OTP जात नसल्याचे कारण पुढे नेले आहे. केंद्र सरकारने यंदा कापसाला 7,521 रुपयांचा हमीभाव जाहीर केला. बाजारात कापसाला हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कल CCIच्या केंद्राकडे जास्त आहे. जिल्ह्यात CCIने कापूस खरेदीसाठी 15 केंद्र निश्चित केले आहेत. केंद्रावर शेतकऱ्यांचा कापूसही मोठ्या प्रमाणात आणला गेला. मात्र 4 दिवसांत CCIचे कापूस खरेदी केंद्र बंद करण्यात आले आहे. यावेळी तांत्रिक कारण पुढे केले जात आहे. यवतमाळ केंद्रावर 3 मार्चपासून पुढील आदेशांपर्यंत खरेदी बंद ठेवण्याची सूचना प्रसिद्ध केली आहे. सर्व्हर डाऊन असल्याचे शेतकऱ्यांना OTP जात नसल्यानेही या सूचनेत नमूद आहे. असेच तांत्रिक कारणे अनेक ठिकाणी पुढे नेली जात आहेत. मात्र काही ठिकाणी सरकी उठली गेली नसल्याने केंद्रांवरील खरेदी बंद करण्यात आली आहे. तर काही ठिकाणी फरदळीचा कापूस येईल अशी भीती व्यक्त होत असल्याची माहिती सूत्रांनी दिली. कारण कोणतीही असली तरी शेतकऱ्यांना गरज आहे, त्या काळात खरेदी बंद केल्याने शेतकऱ्यांची अडचण वाढली आहे. CCI मार्फत कापूस खरेदी केंद्र 3 मार्चपासून पुढील आदेशांपर्यंत बंद ठेवण्यात आली. CCIच्या पत्रानुसार 15 मार्चपर्यंत ऑनलाईन नोंदणीचे पत्र असले तरी त्यांचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकऱ्यांना OTP जात नाही. ऑनलाईन नोंदणीसुद्धा होणार नसल्याचे सूचनेत नमूद केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांचा कापूस जो आहे तो खरेदी करण्यास जे केंद्र आहेत ते बंद केलेले आहेत आणि 15 मार्चपर्यंत हे बंदच राहतील असे देखील नमूद केलेले आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो याची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.